होय ताई, मी काय म्हणते, पोरी तिकडे गेल्या तुम्हाला क- करमत कस काय इथं? आणि तसं पण तुमच्या सासू दुखतंय हो, तुम्ही जायला पाहिजे होतं.
तुझ्या काय पोटात दुखत आहे? हा.
नाही, त्यांच्या सासू दुखत आहे ना म्हणलं, जायला पाहिजे होतं. दादा कशा पाटकेशीन गेले, त्यांना त्यांच्या आईची काळजी होती ना. पोरींना उचललं की पोरींना आठव पोरींची आठवण येऊ राहिली म्हणून त्यांच्या आजीला लगेच गेले बाई दादा खुशाल पोरींना घेऊन टापक्यानी काळजी.
तिच्या तिच्या सासूच्या कधी कळ निघती, निम्या रातची निघती, दिवसा निघती आणि पुरी तुला तोंडावर पडत येती.
हा.
मी पडले होते तर.
नाही नाही, तसं नाही आत्या, त्यांची सासू आहे शेवटी. आता तुमचं काय दुखल्यावर मी तुमच्यासाठी कशी पळन?
बरं जाऊ दे, तुम्हाला असं वाटतंय का मी इथून जा म्हणून? ए चालली मम्मी.
अहो नाही, तसं नाही, तसं नाही. तुम्ही दोघी बहिणी आता मस्त मजा करा. उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यात सुट्टी आहे. उन्हाळ्यात सुट्टी दरवर्षी थोडी ना येते तावा. मी कुठं काय मग.
रेशमे, पण लय बेंबीचे डेटापासून बोलती तू.
हम्म.
हा ऐक सोने, डाळ किती लिहू? दोन किलो?
ए दोन किलो मम्मी हाले जास्त नको का?
हा अडीच करू का?
हा कर. हम्म, तूप लिहिलं का?
तुपली येते ना ती बरणी लिहू का?
हा ली मोठी वाली. अं, गुळ ली.
गुळ दोन किलो लिहिते.
आई, अगं मम्मी डाळ अडीच किलो, गुळ दोन किलो कसा?
बर.
दोन तीन किलो ली चांगला. हा आणि अं, ते हे ना जायफळ.
हा पोळ्यात घालायला जायफळान लय छान.
हा ते लय भारी लागत तुझ्या हातचे पोळे एक नंबरला. पनीर एक किलो ली आणि अं, मटर ले, मटर एक किलो ली आणि साखर तीन किलो ली. मम्मी फरसन लिहिलं का त्याच्यात?
हा सांग तिथं सांगन ती. दर रेशमी
काय करू
पिशवी घे आणि हे किराणा सगळा आण.
मग नेमकं आज काय धिंगाणाच घालायचं आहे का घरात? काय करायचं आज एवढं असं पूर्ण लिस्टच भरली, पान भरलं एवढं सगळं.
रेशमे, पुरी माझ्या बारा महिन्यातून एकदा येत्यात. चांगलं चुंगलं कळून घालायचं माझं काम आहे. सासू हे करती का नाही, चांगलं घालती का नाही, हा त्यासाठी चांगलं चुंगलं करून घातलेलं लेकीला बरं असतं, आईला समाधानी असती मनाला. पटकनी जा, सामान घेऊन ये. तिथून आल्यावर स्वयंपाक करायचा आहे, घरचे काम पडले ते पण करायचे.
मला एकटीला
अगं त्यांना पण घेऊन जाते ना साड्या आणायला.
म्हणजे यांना साड्या आणायला घेऊन जात आहे आणि मी स्वयंपाक करायचाय.
हो.
बरं आता काय नका काळजी करू तुम्ही, आणते मी सामान आणते, सगळं काय करते, तुम्ही काळजी करू नका. आले मी. हम्म. पिशवी कुठे आहे? अह, आह, आत्या,
अय्यो मम्मी, ए मम्मी, लवकर ये.
आत्या,
अगं काय झालं रेशमी?
मम्मी.
हळू.
हा.
अगं काय झालं बाया?
वहिनी, वहिनी, काय झालं?
अगं काय झालं बाया?
अयो, काय करू,
काय झालं?
अगं
हळू धरा हात.
त्यासाठी म्हणत असते जरा निश्चित मनाने काम करीत जा. नुसती धांदल करती, नुसती धांदल करती.
तुमची बडबड ऐकायला नाही आले गड्या मी. एक तर कस तरी लोकांनी मला वाचिलंय आणि तुम्ही खुशाली तर मला आलटू राहिले तर. हा सकाळ सकाळ सामान आणायला पाठीलं. हा काय डेंजर ऍक्सिडेंट. बरं ट्रक खाली आणलं होते आता, ट्रक
अय्यो,
अगं बया, अगं माझी बाई,
खाली. हा हा. अशी तुम्हाला सांगते, अशी समोरून ट्रक येत होती आता, मी इकडून, समोरून अशी ट्रक, मी इकडून ठोकणारच, पण तेवढ्यात मी अशी गाडी घातली आणि डुकराला जाऊन धडकले.
गाडीला झालं काय?
डुकर नाही ना मोडलं?
नाही मी मी का मी मेले असते तर बरं झालं असतं बाई. मी मी जिवंत कशाला राहिले?
नाही नाही, अहो अहो लय लागलं
हा तुम्हाला माय लेकीला दुसरं पडले, तुम्हाला मी दिसा नाही बाय.
रेशमे तसं नाही बाय.
अं, मम्मी, लय लागलं ग.
हा?
नाही.
बरं आहे लोकांचं भलं, त्यांनी मला टपक्याने उचललं आणि दवाखान्यात नेलं. हा अशा लोकांना पुण्य भेटू.
हा ना.
रेशमे तक तक लय करती तू, जीवाचे वर करती तक तक.
हा ना.
तुला सांगितलं जरी गोडे सांगा कसं सांगा, पण तू तक तक केल्याशिवाय राहत नाही.
हम्म ती तुमच्यामुळं होती. तुम्ही जर मला टेन्शन नाही दिलं तर मी कशाला घेईन? गणगणित गाडी चालित होते, एवढं घरचं काम करायचं, मला कामाचं टेन्शन नव्हतं, मला तुमचं टेन्शन, यांना जीव घालायचं टेन्शन. म्हणलं यांना टायमावर नाही दिलं तर गचाकत्यान.
हा गच.
म्हणून नाही म्हणजे काय सांगू, सनसन हात पाय करून राहिला.
हा, इथं लागले का?
दवाखान्यात कोण नेलत तुला?
तिथले भले माणसं होते आता, त्यांच्यामुळं झालं सगळं.
कुठं कुठं लागलंय पण?
हळू साडीचा पदर लागू राहिला ते तोंडावर,
होय वहिनी, कुठं कुठं लागले?
हे काय इथं हाताला डोक्याला हळूच हळूच हात दुखतो.
बघू.
हात हा दाबून बघत आहेत का कुठं?
इथं लागलं का?
पाणी आणती का तिला?
हा नाही, कशाला आणता, जीव जाऊ द्या मा मग आणा.
नाही
अगं पाणी आण, पाणी आण.
नाही कशाला, नाही कशाला आणलं
नाही, आणते ना.
सोने जा थोबाड तोंडाचे पाणी घेऊन ये.
मग? हा एखादी किलो वजन कमी येईन, कशाला जाता होय?
अशी तक तक करती रेशमे तू. हा पण पडली धडकीनी, बरी ट्रक खाली गेली नाही रेशमे तू.
आता लय जोरात बोलू नका, मेंदू बाहेर येईन मा
कुठून?
इथून. नमस्कार मंडळी, आपलं Nagari Comedy चॅनल हे सगळ्यांना हसवतं पण आणि कधी रडवतं पण. तुम्हाला आवडतं ना? फक्त तुम्ही एक लाईक करा, म्हणजे आमच्या पूर्ण टीमला खूप सपोर्ट भेटेल आणि आम्ही पण असेच हसू.
तर धन्यवाद आणि नक्की लाईक करा आणि सगळ्या व्हिडिओला लाईक करत जा. असंच प्रेम आणि सपोर्ट राहू द्या. लाईक नक्की करा. धन्यवाद. पाणी आणायला गेल्यात पुरी का भरायला गेल्यात होय?
हयो वहिनी, कस काय झालं असं?
वहिनी धरा पाणी.
तुम्हाला आताशी उठल्या का झोपीतून वय?
अहो मी आतलं काम आवरत होते.
का दहा वाजेपर्यंत झोपलं तर का काय
हा, लय लागलं?
मानशी हात नको लावू.
लागलं नाही तर काय? हात नका लावू, दोन कुस लांबच राहा तुम्ही दोघी.
पण कसं काय झालं?
काय झालं?
हा, काय नाही झालं,
काय नाही झालं हे सांगा. तुमच्या पोरीला सांगा काय झालं. माझ कॅपॅसिटी नाही.
थांब, पाणी पिऊ दे, पाणी पिऊ दे.
माझा जाबडा दुखतोय, माझ्या जाबड्याला जरा मार लागला, माझा जाबडा हलू राहिला.
पण ते थोडं लागलं काय?
अगं हात नका लावू.
नाही लावला ग मम्मी, फक्त दाखवत होते.
हा, पी पाणी, पाणी पी. गरम आणायचं पाणी, ते ठणकन आजू.
गरम कशाला?
हा उकळ लावू.
कात कातडे बाहेर जायला का बाहेर यायला काय करायला?
अरे आवाज नाही का? नाही घशात पण लागलं काय?
आवाज कसा निघन होय? काय काय माझं स्वप्न होत.
हे बघ ना इधर.
मा हात दुखतोय जरा लांब राहा ते सांगा तुमच्या पोरीला.
हात नको लावू सोने.
मम्मी मी दाखवत होते
नाही बाई ताई असंच करीत आहे, ताईला काय हेच नाहीये.
माणसे, मी तुला दाखवत होते की नाही चांगलं?
मी काय म्हणते आता, तुम्ही एक गोष्ट बघितली का? सामान तसंच तसं आणलं ना उचलून सगळं, अशी पडले सगळं सामान सांडलं, एवढं लागलेलं होतं तरी सामान जमा केलं. म्हणलं ताई त्यांना खायची म्हणलं ते सामान. म्हणजे एवढी संसारी आहे मी, एवढी संसारी, एवढी संसारी तुम्हाला सून कुठे भेटन का? हा
नाही भेटन म्हणून जीव लावते की रेशमी तुला मी.
हा काय होतंय वहिनी?
काय हो?
आता मला असं वाटायला लागलंय आता शी, आता मी जाणार आहे.
काय
आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा.
मम्मी अगं काय
काय
अग मला ते नव्हतं म्हणायचं.
मग
जिवंत परिवार राहिला दादा, माझ्यासारखी सून भेटायची का परत?
वहिनी? नाही नाही वहिनी,
हा
तुम्हाला नाही, तुम्हाला नाही.
माझी शेवटची इच्छा आहे, मला पुरणपोळ्या खाऊ लय वाटल्यात.
काय?
असं दुधात अशी पोळी, त्याच्यावर तूप.
तू
हो का वहिनी, काही म्हणा पण शेवटची इच्छा नका म्हणू.
हा, शेवटची इच्छा.
मी माझ्या हाताने करून चारते तुम्हाला, पण शेवटची इच्छा काय म्हणू नका.
तुम्ही माझ्यासाठी करणार
हा.
तुम
ताई? तुम्हाला मी लय वाईट समजेल, तुम्ही माझ्यासाठी करणार.
नाही हो वहिनी, तुम्ही एवढे चांगले आहेत.
डाळ टाका मग, डाळ टाका, लवकर व्हायची नाही.
टाकू
हा.
दोघी करा लवकर, दोन घास जास्त जाते.
दोन पोळ्या खाईन मी आता आज.
वाटीभर तूप त्याच्यावर माझ्या हाताने काला करून चारते.
तुम्ही लिहिलं होतं ना सकाळी बिल मध्ये अर्धा किलो तूप, माझ्या डोक्यात आलं तूपच खायची आज.
मम्मी काही म्हण, पण वहिनी लय लागलं ग.
हा ना ग, नाही तर लय भराभराचा आत्ता सणा स्वयंपाक केला असता.
नाही तर आत्ता वहिनीने सगळा स्वयंपाक केला असता ग, आम्हाला हात पण नस लावून दिला. काय ग बाई, काय अवघड आहे.
मम्मी एवढ्या कुरड्या आणि ते बस झालं का बघ बरं.
बस झालं.
अजून नाही करायचं?
नाही आता मला नाही तर आवडत खायला, तुमच्या हातळेत
भजे तळलेत का?
हा हा हा
भजे तळलेत ना त्यात?
तुमच्या पुरतं झालंय चांगलंय, राहू दे आता नको करू. ती रेशमीला तेलकट खायचं नाही, खाईन उली तिली.
मग काय करते मी?
हा
बरोबर, मी काय करते, आमटी कडवते मग.
हा कड चांगली फोडणी दे, कढीपत्ता ते घे की सोन्या सरा सरा वळून,
अगं झालं ना, हे बघ ना, झालं ना मम्मी, आज काय करते?
ते गार झाल्यावर पडत नाही खालून.
झालं, चल मी एवढ्या पोळ्या लाटून घेते आणि तुम्हाला देते खायला.
हा उठ पटकिनी.
दिदे मला तर अजून पोळीच येत नाही बाई.
हं. तू कवा शिकणार आहे काय माहिती.
अगं दर्शनाला माझी सासू मला भांडती नुसतं.
भांडती वे.
हा पोळीवर मम्मीला भारी करते.
मम्मीला आवाज दे बरं.
हा मम्मीला आवाज देते.
म्हणूनच म्हणलं मम्मीला आवाज दे.
मम्मी इकडे ये ग.
काय ग?
ए मम्मी हे बघ बाई, मला नाही जमाना.
ते बघ फुटली तिच्याकडून.
हा ना, अगं फुटायला लागलेत, मी काय करू?
अगं सोने का आहे, सरक बाजूला.
बघ तरी चांगली बनवल्यात, एवढ्या बनवल्यात तरी. बनव ना मम्मी, फुटले.
नुसता असा जोर लावी ती पैलवानासारखी, जरा हलकं फिरवायचं बेलन.
बरं करते का का करू मी माझी?
सोडा आणि इकडं.
तुझ्या हातचं चांगलं लागतंय म्हणते माणूस, तर तू तशीच करते.
ते हे काय झालं घ्यायला, वाटी अशी वरून फिरून लावायला कवर शिकवायचं काय म्हाताऱ्या वस्त.
काय
माझी रेशमी बाय
काय
काय काय
काय
सणा सणाच पोळ्या हाणून बाजूला
खाऊन?
खाऊन नाही ग करून,
हा
नाही मग मम्मी तू अशी काय म्हणते हाणून?
सणसणच आणि ती सायपाक.
हा वे
मग माझी रेशमी उठून काय जुनी तिच्या उतरूनच टाकी ते काहीतरी उलस.
हा त्यांच्यामुळेच चाललंय
काय ग
हा मग अगं पोळ्या त्यांच्यासाठीच करू राहिलो ना.
पोळ्या.
खाऊ दे ग, तिला आवडत्यात, नाही तर काय एवढ्या वेळ बसती वय माझी रेशमी. तशी माझी गुणाची ग लय रेशमी.
आता काय रेशमी रेशमी म्हणत होत्या,
अगं कशाला आले वय उठून?
हा दुखत असेल.
मला लय वाईट वाटत आहे. तुम्ही अशा पोळ्या करू राहिल्या तिघेच्या तिघी.
का बरं?
माझा हात असा जर गळ्यात नसताना रप्पा रप्पाच पोळ्या केल्या असत्या बाई, गप्पा गप्पाच फुगल्या असत्या.
हा
आता मम्मी तेच सांगत होती.
हा
सपा सपाच खाल्ले असते.
हा
अहो आत्या, मला लयच वाईट वाटतंय बाई, तुम्ही सुद्धा करू राहिल्यात.
हो
तुम्ही करा ना ताई.
ती मला ना तिच्यासारखे जमून नाही राहिलं, ती म्हणती फुटात फुटात म्हणून मग मी तिला म्हणलं कर.
हा
अगं बेल ना असं आल्लात फिरवायचं तर असं पैलवानासारखं फिरवी बेलन, म्हणजे
अगं मम्मी माझं जमन तसंच करते मी.
होय, जेवढं वजन आहे तेवढं फिरवल्यावर पोळीचा नाही का पोळा निघायचा.
म्हणजे
आ- मला तर लय मला आरामच करू वाटत नाही, मला नुसतं काम करू वाटतंय, पण काय करू आता?
जा तू आराम कर, आराम कर.
पण मी काय म्हणते, एक हात बरा दिसतोय.
खाते का गरम गरम?
एका हाताने काय पोळी लाटता येते होय मानसीताई? काय बाई यांचं डोकं बारीकच राहिलं, पण तुमच्या शरीराने तुमचं ना मेंदूच वाढला नाही तुम्हाला म्हणते मी.
काय ग मानसी, जाऊ द्या वहिनी, तुम्ही ना आराम करा.
मला आराम करू वाटा, तुम्ही काम करताय, मी कशी आराम करन? पोळ्याचा वास आला म्हणून आले.
हा वासामुळे आल्या वय.
हा वे
पण तुम्ही लय पटापटा केलं होय, दोघींनी तिघींनी तिघी करू राहिल्या काय?
हा हा.
आत्या लय सुगरण बाई तुम्ही.
हो
आत्या
काय ग
नाही झालंच का? गोरून झालं झालं गोरून होय? पोळ्या खाल्ल्या काय माझ्या आधीच? मग दुखत आहे तुम्ही आधी पोळ्या खाल्ल्या
होत होत ना तुझं तिकडं ताट करायची आली कानापाशी व्हाय करून धडकीने काय झालं?
म्हणजे तुम्ही पोळ्या खायच्या आधीच घोरू राहिल्या होय? हा खुशाल तुम्ही, मी आजारी आहे तुम्ही धडाधड घोरू राहिल्या तुमच्या आळशी पोरी. मला म्हणजे मला अजून पोळ्या द्याय नाही आणि काय माझी शेवटची इच्छा पूर्ण करणार होते होय? पोळ्याचा अजून तपास नाही, फक्त प्लेटी आणून ठेवल्यात खाली आणि कवा धरून मी तिथे येडे घालून राहिली.
सोने, ए सोने, अगं ते ताट आणावं, तिला भूक लागली, वाढायचं तिच्या हाती एक गळ्यातला टाकलाय.
काय ग मम्मी? अगं हे काय मम्मी आणलंय ना सगळं.
आणि मग काय ती कोण वाढीन तिला?
ते अजून बाकीच राहिलंय, आणा आणा पटापटा. चला बसा बरं आत्या.
माणसे आण ना पटकन माणसे.
किरकिसा आवाज आहे बाया.
बस खाली
हा
या वहिनीला आवाज बी जमाना.
बस, खा भाजा खा.
आ, मलाही खाऊ घाला थोडं, इथं माझं दुखत आहे मारणा मातीचं.
हं, हं, खा तू खा,
होय एवढ्या सोन्यावानी पुरणपोळ्या केल्या आत्या, तुमच्या हाताच्या पोळ्या आहेत है की नाही? लगेच दिसत आहेत.
तुला लय आवडत आहेत माझ्या हातच्या पोळ्या.
हा त्या मग शेवटची इच्छा पूर्ण केली तुम्ही.
रेशमी खा ना.
कसं खायचं एका हाताने? पोळी तोडायची का कुरडाई तोडायची? तुमच्याकडे दोन हात आहेत तर तुम्ही एका हाताने पोळी तोडली, दुसऱ्या हातात भाज्या घेतलाय. मी पण अशीच खाते ना दोन दोन हाताने. आज एका हाताने मला काहीच खाता याय नाही, नीट काही कामही करता याय नाही सकाळ धरून.
मला ना आता ते अपंग लोक जे असते तर काहींना हात असते, काहींना एकच हात असतो, काहींना दोन्ही नसते, तरी सुद्धा ते काम करतेत, कष्ट करतेत, तरी खातेत. कसं करत असते ना आत्या?
हा बाई रेशमी, कसे ग ते राहत असतील, कसे खात्यात. हम्म बघ बरं, तुला घडीभर लागलं तर कसं अडवून पडल्यावानी झालंय. हा, आणि त्यांचं तर आयुष्य ग त्याच्यातच चाललंय. आव
तेच ना, आयुष्यभरासाठी त्यांच्याकडे काही नसतं. आता आज ना उद्या मा हात भरा होईल,
काय नसतं. बरा होईल.
त्यांना पर्यायच नसतो ना, त्यांचा हातपाय नीट होतील म्हणून.
पण त्यांचं कसं पर्यायच नसतो खरं.
हम्म.
मी चारू का? तसं नको लय अवघड मांडून घेऊ. काय करते आता, मी चारते भज एका हाताने, तू त्या हाताने खा, मी भज या हाताने चारते.
हा त्या पोळी खाते एका हाताने.
ते बी एका हा- जरी हात मोडला दुसऱ्याने आपल्याला काय सहकार्य केलं तर होतंय सगळं.
सहकार्य केलं तर होतंय, पण आता सहकार्याचं एवढं काय, आयुष्यभर कोण कोणाला सहकार्य करते.
ते बरोबर आहे तुझं.
मग
ए मम्मी, अजून एक पोळी दे तिथून. हे दोन पोळ्यामध्ये काय नाही भागा ना आपलं.
अगं तुझे कमी खाय जरा, अजून खोशी नाशी.
ए मी खाते म्हणून दणदणी दे, तुझ्यावानी नाही वाऱ्याने वरून चालली.
मी अर्धीच खाल्ली अजून.
अ दोघी बहिणी कमून भांडू राहिल्या, लग्न झालं तरी तुम्ही भांडायचं सोडूच नका.
सुका बोंबील कुठला.
हा
सोने, तुझं तोंड लय फुटकय.
ए मम्मी, पण ती माझं खाणं पिणं कसं काढते मग?
हे एवढं काय आवडते मग, गप्पच ना.
मानशी जेव.
मला माझी बहीण आठवली आत्या, माझी बारकी बहीण पण.
काय?
आम्ही दोघी लय भांडायचो एकमेकीला लय. बघा ना, दोघींचे लग्न झाले तरी बहिणींचे भांडणं कमी होत नाहीत.
हे तसलंच आहे भुरटल्यालं.
अरे
ए अगं पडन ना मी.
सोने,
ती मग हे हात लावला तर म्हणजे पडन ना मी.
आत्या ते प्रेम आहे, भांडू द्या, हाणू द्या एकामेकीचे बोकांडी बसून हाणू द्या.
हा?
हा
काय
अगं रेशमी जेवत्यात त्या.
हा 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 पोळी धरा, मी कशी घ्यायची बाई, द्या आत्या,
मम्मी, अगं पोळी
घ्या बाई. मला तुम्ही काय म्हणतात ना, लंगड्या पसली पांगळा बसला आणि पांगळा गेला, काहीतरी तसं झालंय मागत.
एक काम करा
मला बसवलं हे जेवणाजवळ.
ते टोपलं उचल.
जाऊ दे, तुम्हाला सगळ्यांना त्रासच होतो माझ्या खाण्याचा.
मम्मी, टोपलं दे.
मी मला नाही खायची, जाऊ दे. ए मम्मी, मला नाही खायची, जा.
उचला उचला अ, उचला.
धर धर
अ,
खाय.
मानसी, अगं खातानी नका की बाहेर रंजस करू मला.
टोपलं देऊ राहिले.
पहिलं असंच करायचे लहानपणी.
घ्या ताई, घ्या एक पोळी घ्या त्याच्यातून.
बघितलं, घेतलं का नाही?
आणि मलाही घ्यायची आता, मला टोपलं परत द्या.
मी माझ्या पद्धतीत.
हा सगळा हात खराब आहे. हे तर चांगलं दणकून आणून राहिलेत.
च्या मायला ये. हाताच्या मायला हं. आता काय माया खरं नाही.
रेशमे थांब, थोबड तोंडाचे नाटक करीती कामासाठी. हा लेकरांनी एवढा स्वयंपाक केला,
बाई मम्मी काय तुझी सून नाटकी ग. आ म्हणली मला लागले ना असं झालं ना तसं झालं, धरपडले म्हणली कुठं मी. आणि मला इथं किती मोठा स्वयंपाक आणि करायला लावला, पुरणपोळी खायची म्हणली शेवटची इच्छा. काय ते सून खोटारडी.
तिला एवढी लाज नाही वाटली.
हा?
बाई.
बाई मम्मी मला सुद्धा घाबरले ते सून.
बघितलं का तिला ना आता ठेवीत नसते.
अगं अगं उठ ना मम्मी, चल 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 चल.
हो.